शेतकऱ्यांना देखील काल कांदा निर्यातीच्या बाबतीमध्ये फार मोठा दिलासा मिळालेला आहे. यामध्ये जे किमान शुल्क जे ते रद्द करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांचं जे निर्यात शुल्क पूर्वीचं 40% होतं ते 20% केलंय. त्यामुळे कांद्यावरती निर्यात बंदी उठवल्यामुळे मी तमाम शेतकऱ्यांच्या वतीने आणि त्याचबरोबर निर्यात शुल्क $550 प्रति मेट्रिक टन हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. मी तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या वतीने आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण शेतकऱ्यांसाठी हा निर्णय मोठा आहे. त्याचबरोबर यामध्ये कांदा निर्यातदारीला वाव मिळेल, शेतकऱ्यांना पैसे मिळतील. त्याचबरोबर सोयाबीनवर देखील कच्चं पाम तेल, कच्चं सोयाबीन तेल आणि कच्चं सूर्यफूल तेल यावरील शुल्क, आयात शुल्क वाढवलंय. त्यामुळे इथल्या मालाला, तेलाला चांगला भाव मिळेल, शेतकऱ्याचे दिवस चांगले येतील, यासाठी देखील मी त्यांना धन्यवाद देतो.